मित्रांनो, ह्यो व्हिडिओ एकदम ध्यान धरून पहा, कारण हा खूप माहितीचा व्हिडिओ आहे. याला वर ढकलू नका. तुम्हाला सांगतो, तुमच्या एकदम फायद्याचा व्हिडिओ, काळजीपूर्वक ऐका आणि याच्याकडे लक्ष द्या. कालची नगदी घटना आहे, तुम्हाला सांगतो मित्र हो, माझ्या एका मित्रासोबत घटना घडली, ती तुमच्यासोबत ना घडो म्हणून मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू राहिलो. आणि याच्यावर लक्ष द्या तुम्ही आणि ध्यान धरून ऐका, कारण काय माहिती आहे का, आपण हीच गलती हमेशा करत राहतो मित्र आणि ही गलती झाली नाही पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ बनवू राहिलो तुम्हाला सतर्क करासाठी. तुम्ही म्हणजे सावध राहिले पाहिजे, अशी घटना तुम्ही सांग घडवणं, एखादा प्रसंग पडला कधी तर तुम्ही हुशार झाले पाहिजे, बरोबर. आता मी टाइमपास करत नाही, पटकन सांगतो. काय मित्र, माझा एक मित्र गेला होता ए टी एमला, ओके, आणि त्याला पैसे काढता येत नव्हते. तो जरा अनाडी होता बा, आहे की नाही, तो हुशार नाही काय नाही, शिकेल सवरेल, त्याचं एवढं शिक्षण नव्हतं. त्याच्यामुळं त्यानं एक काय केलं, अनोळखी व्यक्तीला तिथे ना मदत मागितली, म्हणे की यार मला एवढे पैसे काढून द्या म्हणे, थोडी मदत करा म्हणे एवढी, आहे की नाही. त्याला प्रामाणिकपणानं म्हणला, त्या माणसानं बी प्रामाणिकपणानं त्याला दोनदा आहे ना पैसे काढून दिले ए टी एमहून, हा दोनदा करून. तर नंतर मग आहे ना तो माणूस याला म्हणला काय की म्हणे आता तुमची लिमिट संपली म्हणे, आता तुम्ही पैसे काढू नका, तुम्ही पैसे संध्याकाळी काढा म्हणे. त्याला वाटलं बाबा खरंच लिमिट संपली असेल, ह्यो अनाडी माणूस एवढा काही हुशार नव्हता, त्याच्यामुळं यानं ते प्रामाणिकपणानं त्याचं ऐकलं, हो म्हणे चालेल मी संध्याकाळी काढतो म्हणे, आता लिमिट संपली असेल तर, आणि घरी चालल्या गेला, बरोबर. आता तुम्हाला याच्यात काही कळलं का नाही, पण त्या व्यक्तीनं चालाकपणानं त्याचा पिनकोड पाहिला. जी गलती तुम्ही कधी करू नका, पिनकोड टाकताना हाताना असं झाकून पिनकोड टाकायचा. आणि दुसरी गलती त्यानं काय केलं माहिती आहे का, त्याच्या हातात ए टी एम दिलं आणि त्या व्यक्तीनं ते ए टी एम त्याचं चेंज केलं, म्हणजे याचं ए टी एम त्याच्यापाशी आणि त्याचं ए टी एम याच्यापाशी, असं करून ते एक्सचेंज केलं चे ए टी एम, आणि याला त्याच्यापासलं डुप्लिकेट ए टी एम देऊन टाकलं. हा घरी चालल्या गेला. घरी चालल्या गेला नंतर घरी गेल्याच्या नंतर याला मॅसेज चालू झाले. आता त्या रोजी रविवारचा दिवस, इतकी बॅड लक मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, ना याला काही करता बँकेत पळता येईना, ना काही करता येईना, आणि याला माहिती बी नाही की ऑनलाईन पण आहे ना ए टी एम बंद करता येतं म्हणून. हा परेशान झाला. शेवटला याचे साडे एकोणावीस हजार रुपये पूर्ण कंप्लीट त्या माणसानं काढून घेतले आणि मग तावा तो शांत बसला आणि तावा ते मॅसेज बी शांत झाले. पण तवरक याच्या जीवाचं आणि याच्या काळजाचं पाणी पाणी झालं, ते मॅसेज एकावर एक एकावर येत होते तवरक. तर गरीब व्यक्ती होता मित्रावर, ढसा ढसा रडत होता. तुम्हाला सांगतो, इतकं कष्ट करणा करणारा व्यक्ती होता काय, आणि इतके कष्टाचे पैसे होते त्याचे, तर त्याचे ते पैसे गेलेले, त्याला जेवढं दुःख नाही तेवढं आम्ही त्याचे जे रे- म्हणजे मित्रमंडळी आम्हाला एवढं दुःख झालं की यार खरंच ह्या गरीब माणसाचे पैसे नसते जायला पाहिजे, कारण तो माती काम करणारा व्यक्ती, जीवाचं रान करणारे हात बोटं फुटलेले मित्रावर सिमेंटनं भरलेला, मी एका व्हिडिओमध्ये त्याला काढलेलं पण आहे. तर त्या गरीब व्यक्तीचे मित्र हो साडे एकोणावीस हजार रुपये गेले. जेणेकरून तुमचे ना जावं मित्र हो, याची काळजी घ्या तुम्ही. आणि बंधूची रील आवडली असेल याला लाईक आणि फॉलो करा, याला सबस्क्राईबर करा. कारण काय मित्र मी असे आहे ना रीला तुमच्यासाठीच बंद राहतो, जेणेकरून माझ्या रीलमधून तुम्हाला काहीतरी भेटलं पाहिजे आणि तुम्हाला काही शिकलं भेटलं शिक भेटली पाहिजे. मी फालतू टाइमपास रीला बनवत नाही. माझ्या रीला काही माहितीच्याच असत्या, काहीतरी तुम्हाला त्याच्यातून बोध भेटला पाहिजे. मी हे प्रयत्न करत राहतो, दिवसभर विचार करत राहतो ह्या गोष्टीवर. त्याच्यामुळे माझ्या ह्या रीलमधून मग तुम्हाला कधी काही भेटलं असेल तर मला बस कमेंट करा आणि मला तेवढंच आनंद वाटेल तुमची ती कमेंट वाचून की बाबा काहीतरी कोणाला आवडी माझी रील आणि काही भेटलं. त्याच्यामुळे मित्रांनो गलती करू नका, कधी एका अनोळखी व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ नका किंवा मग अनोळखी व्यक्तीकडून मदत घेऊ नका. कोणी जवळचा असन आपला सखा सवरा किंवा मग भाऊ बंद आणि लय जवळचा मित्र असन त्याच्यावर तुम्हाला विश्वास आहे, त्याच मित्राला घेऊन जा आणि त्याच्याच हातानं पैसे काढा, नाही तर काढू नका. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.